नमस्कार मित्रांनो, आज एक प्रेक्षणीय लढत बघितली आपण, रायफल वर्सेस टेस्टर, आणि एक मैत्रीपूर्ण शर्यत होती आणि ती झालेली आहे आणि संपन्न. आता आपल्या रायफलला गुलाल भेटला आहे. समोर बसलेत आपले ND शेठ पाटील, त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, सर्वात आधी तुम्हाला अभिनंदन.
धन्यवाद.
दादा, आजचा हा गुलाल तुमच्या नावावर झाला. नक्कीच एक मैत्रीची शर्यत आपण सकाळीच एक बाईट करली की कुठल्याच प्रकारचा गालवा आणि हे गालबोट न लागणार अशी शर्यत आमची बघायला भेटेल मैत्रीची, आणि तसंच आपल्याला चित्र सुद्धा बघायला भेटलं. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
नक्कीच आता सांगायला खूप आनंद वाटतोय, कारण आज आमच्या रायफल आणि रुद्रा यांनी आम्हाला गुलालात ठेवला पिसारे मैदानामध्ये. आणि मी सकाळीच बाईटमध्ये सांगितलं होते, रुपेश शेठ आणि माझं म्हणजे कुठलाही गाडा मालक मैत्रीपूर्वक टाकतो, पण आमची खरंच खरंच आम्ही मित्र आहोत आणि एक आमच्या दोघांच्या सल्ल्याने ही शर्यत झालेली आहे. म्हणजे एक मैत्रीपूर्ण, काही कुणीतरी कोणाच्या बरोबर खेळायचा म्हणून आम्ही दोघांनी विचार केला की आपण एकमेकाशी खेळलो, पण कुठल्याही प्रकारचा जल्लोष नसेल. आणि त्याच प्रकारचा आम्ही माझ्या मुलांना सांगून ठेवलं आहे का कुठल्याही प्रकारचा जल्लोष करू नये. आणि त्यात माझा मान ठेवून त्यांनी कुठल्याही प्रकारचा जल्लोष केला नाही, फक्त गुलाल उडतो आणि बैल सोडून आम्ही माझ्या दावणीला घेऊन आलोय.
नक्कीच ना, ते दिसून सुद्धा येते चित्र, कारण आज इथं सर्वजण उभे आहेत ना, जास्त कोणाच्याच अंगावर गुलाल नाही, फक्त आपला बैल हा गुलालात रंगलाय.
नाही. हा.
तर कुठं ना कुठं आपण जी सकाळी बाईट दिली त्यानुसार आज करून सुद्धा दाखवलंय. तर शब्दाला मान कुठं असेल तर आपण एक जाणीव करून दिली. आणि काय सांगाल आजच्या या गुलालाविषयी? मग सर्वांचा एक या होता आज.
आज गुलालाच्या बद्दल बोला तर हा रायफल ज्यावेळेस नाव सोडला गेला रात्री, मला वाटतं संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत हा बॅनर सुटला गेला आणि तिकडे तिकडे चर्चाच चालू झाली की शर्यत रायफलची जमली. आणि रायफलचे जे फॅन फॉलो जे आहेत आणि मी माझे मित्रमंडळ यांनी प्रत्येकाने कॉल करून सांगितलं, प्रत्येकाने ऑल the best सुद्धा मला दिला का दादा तुमचा रायफल गुलालात राहो आणि शर्यतीचा तुम्ही विजय हो, अशा प्रकारचा सर्वांचा माझ्याकडे असलेला आशीर्वाद आणि प्रेम आणि आपण केलेले सगळ्यांशी भेटीगाठी प्रेमाने त्यांचा सगळ्यांचा असलेला आमच्यावर प्रेम, या प्रेमापोटी जो आम्हाला झालेला गुलाल, त्या ज्यांनी ज्यांनी आमच्यावर प्रेम दाखवलं, ज्यांनी ज्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला, त्यांचं मी सर्वांचं मनापासून आभार आहे.
कुठं ना कुठं असा हा खेळ आपल्याला अजून पुढे पण बघायला भेटला पाहिजे, कारण जे मैत्रीचं आपलं संबंध आहे ना अजून जुडतात याच्याने.
नक्कीच आता जरी माझी गाडी आता झाली तरी मला आता हे कोठारीचे राजकुमार भाई मला भेटले की ND शेठ आपली गाडी कुठेतरी एक म्हणजे स्वतः शेटनी सांगितलं की आपली मैत्रीपूर्वकच गाडी झाली आणि बोला मी पण सांगितलं ना नक्कीच नक्कीच, कारण की मैत्रीपूर्वकच गाडी झालेली आहे, याच्यामध्ये कुठलाही जल्लोष होणार नाही आणि असाच आपला प्रेम याच्या पुढे पण राहणार आहे. याच्यामध्ये कुठं संकोच ठेवू नका की मी कुठेतरी हरलो, माझी कुठेतरी गाडी पडली किंवा मी कुठेतरी विजय मिळवला, असं काही नाही. फक्त माझा या मैदानापुरताच माझा जल्लोष राहणार की म्हणजे आनंद राहणार आहे. याच्या पुढे याच्या मनामध्ये मी कधी असा विचार ठेवणार नाही.
नक्कीच ना, बैला खूप चांगली पळाली, चारी बैला, समोरची बैला पण खूप चांगली पळाली, त्यांच्याविषयी काय सांगाल?
नक्कीच, कारण की आज महाराष्ट्राला वेड लावणारा बैल जर आमची डस्टर पर्यंत ठरले, डस्टर पण कुठेतरी काही चांगलाच बैल आहे आणि चांगल्या गुलालात आहे हल्ली सध्या तरी. ज्यावेळेस आमची त्याच्याशी जी शर्यत जमली त्यावेळेस बरेच जणांचा मला कॉल आला की दादा तुम्ही मोठी गाडी पकडली. तर म्हटलं ही दोस्तीची गाडी आहे, ही दुश्मनीची गाडी नाही किंवा हारजीतची गाडी नाही, ही आमची एक दोस्तीची गाडी जुळलेली आहे. आणि त्याला पैरा ज्यांना महाराष्ट्राने खरंच महाराष्ट्राला वेड लावले तो म्हणजे सर्जा. आणि मी पडलेगावचे मामा आपले विष्णूदादा यांनी यांचा जो पैरा होता, यांचा एक खूप असा मोठा बैल आहे, नावाजलेला बैल आहे. आणि त्याच्याबरोबर जो म्हणा माझ्या बैला वासराला पळण्याचा जो मौका मिळाला, हे मी त्याच्या माझ्या बैलाचा भाग्य समजेल.
नक्कीच ना, म्हणजे चारही बैलांना आपण अभिनंदन देऊया.
नक्कीच नक्कीच, चारही बैला एकदम याच्यासारखी पळाली. आता फक्त कुठेतरी कोणाला तरी गुलाल द्यायला पाहिजे म्हणून माझ्या रायफलच्या आणि रुद्राच्या अंगावर गुलाल पडला.
बस. नक्कीच आपण ना मैदानामध्ये फक्त गुलालासाठी येतो.
गुलालासाठी मीच नव्हे तर सर्व आपले गाडा मालक, संपूर्ण गाडा मालक आपले गुलालासाठी येतात. कुठे या पैशाचं आता तुम्हाला माहिती आहे किती पैसे भेटतात काय, असं काय नाही. पैशाचं कोणी पैशासाठी कोण येतच नाही, निव्वळ गुलालासाठी येतो.
बरोबर आहे. आज आपल्या पैऱ्यामध्ये जो बैल होता त्याच्याविषयी सांगा थोडाफार.
नक्की हा बैल खरा सांगायचं म्हणा बऱ्याच दिवसापासून माझ्या नजरेत आमचे जावई अजय ठोंबरे माझे आयोजक, ज्यांच्याकडे माझा नियोजन सगळा मुंबईमधला असतो, आणि त्याही बऱ्याच दिवसापासून माझ्या नजरेत ठेवला, योग आला नाही. आणि आजचा योग असा आला आमचा आला, आम्हाला जो पैरा झाला होता त्या पैऱ्यावाल्याने आम्हाला अचानक रात्री आम्हाला फसवला गेला. आणि मी त्या आपले रुद्राचे मालकाचे मी आभार मानेन की ऐन टायमाला त्यांनी आपला पैरा कॅन्सल करून मला ज्यांनी जो पैरा केला त्याबद्दल त्या मालकाचं मी खरंच आभार मानेन की ज्यांनी आम्हाला आज बैल दिला आणि कुठेतरी आज आमचा गुलाल झाला.
नक्कीच. तर याच्या पुढे पण आपल्या माध्यमातून असंच एक शांततेचा आणि मैत्रीचा खेळ बघायला भेटेल आम्हाला.
नक्कीच नक्कीच, कारण का माझा स्वभाव तसा शांत आणि मी शक्यतो माझ्या हातून तर कधी भांडण होणार नाही. आणि माझ्या दादा ग्रुप, माझे जे मित्रमंडळ आहे, माझे जे सव्वासात माझे मित्रमंडळ आहे, त्यांच्याकडून कधीच मी असं भांडणाचा होण्याची शक्यताच नाही, म्हणा होऊ देणार पण नाही.
नक्कीच. चालेल, आता तुमची आपण चर्चा केलेली आहे, थोडीशी आपण तुमच्या पैऱ्यात जो बैल होता त्यांचा पण आपण थोडासा मत जाणून घेऊया, काय आजचं त्यांना गुलालाचा कसा काय आनंद आहे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
चालेल, भेटू आपण. मित्रांनो, तुम्ही बघितला नक्कीच समोरून आज बघू शकता तुम्ही ND शेठ पाटील यांचा धादा रायफल आज महाराष्ट्रामध्ये एक नंबर टॉपचा बैल हा मानला जातोय, कारण तीन फेऱ्यामध्ये खूप चांगला काम करतोय. आज नक्कीच जिथे जातो तिथे गुलालाच असतो हा बैल. आणि यांनी आतापर्यंत 3 ते 4 बाईक याच्या नावावर सुद्धा राहिल्यात. एक विशेष म्हणजे हिंद केसरी बैल आहे, पुसेगाव हिंद केसरी यांनी मान मिळवलेला, 9व्या क्रमांकाचा जो मान पटकवलेला, त्यानुसार या बैलाची एक वेगळीच ओळख निर्माण झालेली आहे. समोर त्यांचा संपूर्ण ग्रुप आहे. आता आपण आताशी त्यांची चर्चा केली, तर चला आता त्यांच्या पैऱ्यामध्ये जो बैल होता त्यांच्याशी बोलूया आपण. आणि नक्कीच आजच्या या गुलालाचा त्यांना शुभेच्छा माझ्या चॅनल करून नक्कीच असतील.
बोलत
मित्रांनो, जस्ट आता आपण बघितला मगाशी दादा सरकार यांचा रायफल आणि काटे मानिवलीचा रुद्रा ही गाडी गुलालाच झालेली आहे. आता त्यांचे सहकारी इथं संपूर्ण आहेत, त्यांच्याशी बोलूया. दादा, आज ना एक सुंदर अशी गाडी बघायला भेटली आपल्याला आणि रायफल मध्ये आपला रुद्रा पलाला एक चांगला गुलाल भेटला.
रुद्रा.
गुलालाविषयी काय सांगाल आजच्या?
आम्हाला खूप आनंद झाला आज की एवढी मोठी गाडी, खूप मोठी गाडी होती. आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही जिंकू, पण आमची गाडी वन साईड झाली, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला.
नक्कीच ना, हा पायरा कसा जुलून आला आज?
काल अचानक फोन आला आम्हाला काल संध्याकाळी 5-5:30ला रायफल यांचा की अजय भाऊंचा की बैल भेटेल का, तर रजनीश पावशेंनी तुरंत लगेच बोलले की हो चालेल करूया, की आमची शर्यत जमली.
रायफलवाल्यांचा अजय भाऊंचा फोन आला आम्हाला,
त्यांनी बॅनर टाकला होता आम्हाला टेस्टर आणि रायफलची शर्यत जमली म्हणून. पण तेव्हाच आम्ही लगेच सांगितलं त्यांना की चालेल ठीक आहे. आम्हाला पण खूप आनंद झाला की चला एक चांगली शर्यत तरी आपल्याला बघायला भेटेल किंवा आपला बैल पळतो की नाही पळतो ते आपल्याला पण समजेल.
चांगला पेरा भेटला.
पण आज शर्यत झाल्यामुळे खूप आनंद झाला म्हणजे आम्हाला.
नक्कीच ना, कारण टेस्टर म्हटलं तर एक महाराष्ट्रामध्ये नामचीन बैल आणि त्याच्यानंतर आपला मुंबईचा नामचीन बैल म्हटलं तर सर्जा.
हा विष्णू शेठ सर्जा,
खूप चांगले ती बैल आहेत, त्यांच्याविषयी काय सांगाल?
ते पण खूप चांगले बैल आहेत. सर्जा तो खूप नावाजलेलाच बैल आहे, त्याचं पूर्ण महाराष्ट्रामध्येच नाव आहे आणि त्यांच्याबरोबर शर्यत खेळलो म्हटलं आम्हाला खूप आनंद झाला आम्हाला.
नक्कीच. आपला हा रुद्रा काटे मानिवलीला कोणाच्या नावाने पळतोय?
रजनीश पावशे त्यांचाच आहे स्वतःचा, हे रजनीश पावशे.
यांच्या नावाने. हा नक्कीच यांच्या नावाने पळतोय. आणि मला वाटतं दादाची मी एक बाईट घेतलेली इथं जे हा
पिंट्याची
पिंट्या बाजूलाच आहे, पिंट्या पण त्याला पण घ्या ना.
पिंट्याची, नक्कीच त्याला पण घेऊ आपण. तर दादा तुम्हाला नक्कीच खूप खूप अभिनंदन आजच्या गुलालाचा, आणि असाच खेळ दाखवा. आपला जो मैत्रीचा खेळ आहे हा बघायला भेटतोय मुंबईमध्ये, खूप चांगला. अभिनंदन तुम्हाला.
धन्यवाद.
दादा पिंट्याविषयी सांगा ना, कारण पिंट्या पण ना खूप नावाजलेला बैल आहे आणि काटे मानिवलीचं नाव ना नक्की या पिंट्यानी आतापर्यंत ठेवलंय.
आम्हाला पिंट्याविषयी तर खूप आनंद होतो, कारण आम्ही काटेमानुली म्हटलं की आम्हाला अगोदर विचारतात पिंट्या आहे का, हेच पिंट्याने आमचं 2 वर्षे
आम्ही नाव विचारायला गेलो, मैदानामध्ये विचारायला गेलो, काटेमध्ये बोललो पिंट्या आहे का, पिंट्या आहे का, हेच विचारणार.
आज पण हेच नाव घेतात पिंट्या. पिंट्याने आमचं नाव खूप मोठं केलंय, खूप गावाचं नाव रोशन केलं.
गावाचं नाव रोशन केलं आमचं.
आणि रितेश सावलाराम पावशे, कैलासवासी रितेश सावलाराम पावशे आणि रजनीश पावशे यांचं नाव खूप मोठं केलं त्याने.
नक्कीच ना, दादा पण इथं आहेत, कारण नेहमी दादांचं एक नाव आहे या क्षेत्रामध्ये, चांगलं एक स्वभावी व्यक्तिमत्व म्हणजे त्यांच्या नावाने एक जाणलं जात आहे. तर त्याच नावाला आज टिकून ठेवणारी ही दोन बैल आहेत, पिंट्या आणि रुद्रा. नक्कीच आपली ही जोडी खूप चांगली अशीच राहो, अशीच गुलालात राहो. आज पिंट्याचं काय नियोजन आहे?
आज आकलाचे आहे.
पिंट्याची घरची गाडी हाकलायची,
नक्कीच आज रुद्रा आणि पिंट्या पळणार आहे.
पिंट्या घरची गाडी पळवायची.
नक्कीच तुम्हाला पुढच्या गाडीच्या पण शुभेच्छा असतील माझ्या चॅनल कडून, आणि आज तुम्ही गुलाल घेतलाय त्याचा पण खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो बघितले तुम्ही खूप सुंदर प्रेक्षणीय लढत आणि एक मैत्रीचा प्रतीक असतो ND Sheth Patil आणि आपले या जे आपले काटे मानलेले जे रजनीश शेठ हे यांचे पावशे यांच्या दोघांच्या मध्ये एक पैरा झुलून आला, रुद्रा आणि रायफल, आणि खूप चांगला गुलाल झाला. तर विशेष मित्रांनो आजचा हा पिसारीचा अड्डा खूप चांगला आहे. थोडा लाईव्हचा प्रॉब्लेम झालेला आहे, ते नेटवर्क इश्यू असल्यामुळे लाईव्ह तुम्हाला बघायला मला तर वाटतं संध्याकाळी बघायला भेटेल किंवा चालू झालं थोड्या वेळामध्ये होईल चालू. तर नक्कीच जे आपण काही अपडेट असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो. आणि अजून पुढची पण एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला मिळणार आहे, PUBG versus पक्षा. तर ही लढत पण आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. चालेल, धन्यवाद, भेटू मग.